जडवदरं तर्ण.
नरेंद्र मोदी यांचं मंत्रोच्चारामध्ये अमृतस्नान आपण बघतो आहोत. वाहत्या पाण्यात संगमावर स्नान करण्याची पूर्वांपासून प्रथा आहे आणि इथं तर गंगा, यमुना, सरस्वतीचा संगम होतो. Mahakumbh Mela या संगमावरच भरलेला आहे. हे तिसरं अमृतस्नान आहे, तिसरा योग आहे अमृतस्नानाचा आणि अजून दोन अमृतस्नानाचे योग आहेत. बारा फेब्रुवारीला आणि सव्वीस फेब्रुवारीला हे पुढचे दोन अमृतस्नानाचे योग आहेत. आजच्या तिसऱ्या अमृतस्नानाच्या योगावर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रयागराज इथं येऊन अमृतस्नान ते आता करतायत आणि त्या इथून त्यांच्या पुढे त्यांच्या हाताने गंगा आरती सुद्धा होईल.